हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळी इथं लॉनमध्ये पाणी द्यायचं काम चाललेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाण्याबरोबर खेळायला आणि झाडांना पाणी द्यायला फार मजा वाटते, थंड थंड सगळीकडं. तर हा व्हिडिओ ना ताईंनो परवाचा आहे, कालचा नाही आहे. कारण काल तुमचे दाजी आणि मी अशा एका थोड्याशा कामानिमित्त बाहेर गेलो. असं वाटलं होतं की 3 वाजेपर्यंत आम्ही रिटर्न येऊ, पण कधी कधी आपल्याला अशा काही गोष्टी अपेक्षाही नसते आणि अशा काही गोष्टी होऊन जातात की म्हणजे आता सांगू शकत नाही मी इथं. तर अशा एका कामामध्ये आम्ही अडकलो की आम्हाला यायला घरी रात्री 9 वाजले. तर आम्हाला असं वाटत होतं की आम्ही दुपारपर्यंत रिटर्न येऊ, व्हिडिओ एडिट वगैरे करून रात्रीचा 8-8:30 वाजता सोडून देऊ. पण त्यामुळेच आम्ही पोस्टसुद्धा टाकली, बऱ्याच त्यांनी वाटसुद्धा पाहिली, त्याबद्दल माफी असावी. पण काही कारणास्तव अशा काही कामात आम्ही अडकलो की तिथनं बाहेर निघणं शक्यच नव्हतं आम्हाला. घरी येता येता खूप लेट झालं आणि त्यामुळं कालचा व्हिडिओ आपला आला नाही. त्यामुळं हा व्हिडिओ आपला परवा दिवशीचा आहे. आणि काल काही शूट वगैरे घेतलं नाही मोबाईलमध्ये, घेतलं असतं तर मग रेग्युलर व्हिडिओसुद्धा म्हणजे आज 2 व्हिडिओ आले असते. तर चला, सकाळचे कामं इथं सुरू झालेले आहेत. आणि आज म्हणजे काल ना रोशनी पण गेली, ती का गेली का नाही गेली पुढं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजेनच, कारण हा व्हिडिओ मी जसं की सांगितलं अगोदर परवा दिवशीचा आहे. तर रोशनी गेल्यामुळं मग आता कामाचा थोडासा लोड सगळाच वाढलेला आहे. तर काल पोस्टमध्ये ना एक खूप जुना फोटो होता तो, म्हणजे जुन्या मोबाईलमधून ती पोस्ट टाकण्यात आली होती दुसऱ्या मोबाईलमधनं, कारण मेन जो मोबाईल होता तो माझ्याकडं होता आणि जुन्या मोबाईलमधनं जी पोस्ट टाकली त्याच्यामध्ये एक खूप जुना असा फोटो होता खूप वर्षापूर्वीचा. आणि बऱ्याच ताई म्हटलं की तू त्याच्यामध्ये <laughs> जाड होती म्हणून. तर हो, माझं वजन जसं की मी अगोदर पण पहा एक व्हिडिओ टाकलेला आहे की मी जवळजवळ 65 टू 66वरनं 58 kgपर्यंत वजन माझं कसं आणलं होतं, मी त्यासाठी काय केलं, माझं सगळं रुटीन मी एक या दोन व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. वेट कमी कसं केलं तर मी 3 महिन्यामध्ये फक्त, म्हणजे सगळं त्याच्यामध्ये मी ज्या ज्या टिप्स फॉलो केलं ते सगळं सांगितलं होतं. तर पाहू शकता ताईंनो तुम्ही, तो व्हिडिओ जुना आहे जाऊन. तर सोऱ्या हा जाम झाला एका व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई गरम पाण्यामध्ये टाक, कुणी म्हटलं तेल सोड, तर तेल सोडून मी पाहिलं होतं पण गरम पाण्यामध्ये मी काय टाकलं नव्हतं. ह्याच्या जे मधली ही फट आहे ना याच्यामध्ये मी तेल सोडून पाहिलं होतं. आणि हा सोरा ना फक्त आम्ही आणला आणि त्याच्यानंतर एकदा या दोनदाच वापरला, पण तो अशा पद्धतीने जाम झाला ना, म्हणजे एका ताईंना दिलता वापरायला शेजाऱ्यांनाच, मी बरोबर असताना, आणि तो माझ्याकडे नंतर आल्याच्या नंतर तो उघडलाच नाही. पण मी पण म्हटलं आज उघडन उद्या उघडल, घरी गेल्याच्या नंतर उघडल, हे खोलतील किंवा राजू खोलतील, या कारणाने मी त्याला फेकूनच दिलं नाही, तसंच ठेवलं. म्हणजे असं मोडला वगैरे पण. आणि ते पितळाचे भांडे आपण जाऊन दुकानांमध्ये मोडतो ना, तर ते पण मी काही केलं नाही. म्हटलं एकच कुठं घेऊन जावं, कधी ना कधी निघल.
तर जसं की काल म्हटलं व्हिडिओमध्ये त्या दिवशी, तर बऱ्याच ताई म्हटल्या की ताई गरम पाण्यामध्ये याला उकळत्या पाण्यामध्ये ठेव. तर मी पहा गरम पाण्यामध्ये तेल टाकले पहा थोडंसं, हे तेल मी माझ्या मनानेच टाकले आणि थोडासा उकळू देते, पाहू आपण पुढं निघतोय की काय. म्हटलं ट्राय करायला काही हरकत नाही. सोरा तर स्वच्छ झालाय चांगला, म्हणजे बऱ्याच दिवसाचा स्टोअरमध्ये पडलेला होता. पकडीने मी याला काढलंय आता आणि लगेच पाहू आपण निघतोय का काय. तर एका स्कार्फने ना मी त्याला थोडंसं, कारण तो भरपूर उकळत्या पाण्यात तापलेला आहे ना, त्यामुळं गरम आहे. तर म्हटलं हाताला चटके लागायची भीती आहे, थोडंसं फिरवून पाहावं. तर खरं तर माझंच चुकलं, म्हणजे मी राजूकडं वगैरे दिला नाही आणि ह्यांना पण म्हटलं नाही खोला आत्तापर्यंत की असं असं गुंतलेला आहे म्हणून. राजूने तर खोलला असता काही ना काही जुगाड लावून, पण मी दिला नाही. म्हटलं पाहूयात होतंय की काय. जर उकळत्या पाण्यामध्ये टाकल्याने जर निघलास तर चांगलीच गोष्ट आहे मग. पण खूप असं म्हणजे जोर लावून केलं काम, भरपूर त्याला मेहनत लावली, पण तो काही निघला नाही, जशाच्या तसाच आहे. फायनली आता पाहू तुमच्या दाजींकडे एकदा देऊ, निघला तर निघला, नाही तर मग असू द्या चला. दुसरे तर सोरे आहेत घरामध्ये 2-3, पण असाच पडून पडून आहे तो वेस्ट उगाचच नाही का. त्यामुळे म्हटलं एक तर ट्राय करायला काही हरकत नाही ट्रिक. बऱ्याच ताईंनी मेसेजेस केले की उकळत्या पाण्यात टाक म्हणून, म्हणून म्हटलं चला पाहूयात करून. आणि मी चांगली एक 5 ते 7 मिनटं ती सोऱ्या काढायला आदबले, हात शेवटी दुखायला लागले, लाल झाले. नंतर एक शेजारच्या आमच्या ताई आलत्या, त्यांना म्हटलं तुम्ही पण ट्राय करून पहा, तुम्ही थोडासा जोर लावा. तर त्यांनी पण ट्राय केलं, पण तरी पण नाही निघला तो. मग म्हणलं त्याला याचा आता नाद सोडून द्या, उगाच टाईम वेस्ट होतो या सोऱ्याच्या पाठीमागं.
तर चला आत्ता जस्ट लाईव्ह संपलंय पहा, 3:30 वाजलेत आणि दिवस पण उतरायला लागलाय. आणि आज चालले मी इकडं, उन्हाळ्याचं आता पाणी संपलंय, तर चांगले 4-5 दिवसापासून तर काहीच दोन्ही बोरला सगळं पूर्णच्या पूर्ण पाणी गेलंय, अजिबात पाण्याचा टिपका नाही राहिला. त्याच्यामुळे डिसिजन घेतलं होतं की नवीन बोरवेलच घेऊन टाकू म्हणलं. तर पाणी एका ठिकाणी सांगितलं होतं आम्हाला, तर मग तिथं त्या ठिकाणी मग बोरवेलचं आज घ्यायचं काम चालू आहे. जसं थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर दाजींचा फोन आला होता, म्हणले थोड्याशा प्रमाणामध्ये पाणी लागलंय म्हणले. तर तेच म्हणलं जाऊन पहिले पाहून यावा आणि नंतर मग पुढचे कामं करावात आपले. तर बरं बरं होईन जर लागलंच तर नाही का, एकदम आनंदाची गोष्ट होईल. कारण पाणी ही गोष्ट अशी आहे ना की पाण्याशिवाय माणूस काहीच करू शकत नाही. आणि मेन म्हणजे आमचं जीव की प्राण ते म्हणजे हे सगळं जंगल विला आणि आमचे हे सगळे झाडं. तर ह्या झाडांकडे बघितलं ना तर एकदम जेवढं मन खुश होतं पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये, तेवढंच ते सुकलेले बघितलं ना तेवढं दुःख सुद्धा होतंय. कारण 2-3 दिवसापासून जसं पाणी गेलंय ना तसं एकदम वातावरण घरातलं असं सगळं बकवास झालं, असं सगळं सुनं सुनं वाटायला लागलं एकदमच्या एकदम. आणि त्यातली त्यात तुमचे छोटे भाऊजी पण काल गेले, कालपासून कुणालाच करमाना, काहीच समजतच नाही कोण काय करतंय काय करतंय, नेमकं करायचं एक आणि होतंय एक, असं होतंय. तर चला मग हे बोरवेलच्या गाडीचा आवाज येतोय, पाहू कितपत पाणी लागलंय ते.
तर ताईंनो पहा, अशा पद्धतीचा म्हणजे अशा पद्धतीने बोर घेतात. आता ज्या ताई गावी राहतात त्यांना माहितीच आहे, या बोरच्या अशा गाड्या वगैरे असतात. आणि बोर घेताना मी पण याच्या अगोदर एकदा आमच्या तिकडच्या घरी एकदा बोर घेतला होता, त्यावेळेस मी पाहिलेलं आहे बोर घेताना. तर त्या बोरला इतकं पाणी लागलं होतं, अक्षरशः वरती उडत होतं. आणि आता इकडं हा बोर घेतायत तर लागलं 150 फुटावर पाणी लागलं आणि आणखी पण खाली घ्यायचं आहे. तर भरपूर जमिनीतनं पहा अशा पद्धतीने माती वगैरे, इतकी मऊ मऊ माती होती, असं वाटत होतं ती माती घेऊन जावं, त्यात थोडासा पोयटा कालवून झाडं लावायला होईल, इतकी मऊ माती होती. म्हणजे एकदम असा जी आपण बघा नर्सरीमध्ये अशी मऊ माती असते, एकदम हातामध्ये घेतल्याच्या नंतर एकदम त्याच्यामध्ये खडे वगैरे नाही, त्या पद्धतीची माती इथनं निघत होती. आणि पाणी पण पहा तुम्ही, पाणी पण उडतंय. म्हणजे चला उन्हाळ्यात झाडांचं काम होईल अशा पद्धतीचं पाणी लागलेलं आहे. आणि बोरवेल घ्यायचं म्हणजे हे एक अशी गोष्ट आहे, पहा लागलं पाणी तर ठीक, नाही तर सगळे पैसे वाया जातात. म्हणजे आता ही बोरची गाडी वगैरे आणून बोर घेणं हे काही सोपं नसतं, याला याच्यामध्ये बराचसा खर्च होतो. त्यातल्या त्यात थोडंसं पाणी लागलं तर मग काहीही वाटत नाही, पण पाणी जर नाही लागलं तर खूप डोक्याला शीण होतो. मग असं वाटतं बापरे एवढे पैसे गेले आणि त्यातल्या त्यात पाणी पण नाही लागलं, म्हणजे एक काय म्हणतात ना जुगार खेळल्यागत आहे हे. आता ते पानडे वगैरे अगोदर आणून चेक करतात बरं का ताईंनो, पण तरी पण काय खरं आहे म्हणजे जमिनीच्या आतलं असं कुणी एक्झॅक्टली सांगू शकतं का? म्हणजे आता आमच्या इथं गावी अशी पद्धत आहे की बोर घ्यायचा असला ना की ते जे पानाडे असतात ना ते येतात, मग ते काहीतरी असं त्यांच्या याने टेक्निकने ते पाहतात. आता जमिनीच्या आतलं कुणाला कळतंय, पण काही असेल त्यांच्याकडं ट्रिक, पण माझ्या मते तरी मला असं वाटतं की म्हणजे जमिनीच्या आतलं खूप अंतरावर खाली कसं काय कुणी पाणी म्हणजे सांगू शकतं. आता जे सायंटिस्ट शास्त्रज्ञ असतात ते सुद्धा सगळं काही चेक करूनच माती वगैरे कसं काय असं चला असेल कुणाकडं काही सायन्सबद्दल आपल्याला आपण एवढं पण काही नॉलेज नाही आहे, पण आता ही गोष्ट सायन्समध्ये येत नाही, कुठंतरी काहीतरी अंधश्रद्धा वगैरे असा काहीतरी प्रकार आहे. पण चला सांगितलं होतं पाणी तिथं घेतलं, काहीतरी असेल जुन्या माणसांकडं टेक्निक ट्रिक, तर मग घेतलं तर थोडंसं पाणी लागलं, यातच खुशी आहे.
तर चला 350 फुटावर पाणी घ्यायचं होतं आम्हाला, म्हणजे घ्यायचंय 350 फुटावर. अजून काय बराच वेळ आम्ही जवळजवळ 1.5 तास तिथं थांबलोत आणि आता वाजले तर जवळजवळ 5:15. तर म्हणलं आता केव्हा थांबणार नाही का, त्याच्यामुळे म्हणलं आता चला घरी पुढचे कामं पण राहिलेत अजून. तर 150 फुटावर थोडंसं तेवढं दिसतंय, तेवढं पाणी आलं होतं. पण आणखी आता बघू देवाच्या कृपेने काय होतंय. देवा महादेवाच्या कृपेने जर लागलं पाणी तर सोन्याहून पिवळं. मेन म्हणजे हे जे आहे झाडं, नारळाचे झाडं ते त्यांच्याकडे बघून जीव झुरवतो एकदम. त्यांच्यासाठी पाणी म्हणजे थोडं तरी आलं ना त्यांच्यापुरतं पोटापुरतं तरी पण लय होईन. कारण टँकरनी कितीही मस आम्ही इथून मागं झाडांसाठी टँकरचे टँकर घेतो, कितीही मागवले तरी पण म्हणावा असं तेवढा टवटवीतपणा येत नाही. कारण तुमचे छोटे भाऊजी जोपर्यंत होते ना तोपर्यंत नुसता त्या झाडांमध्ये जीव होता त्यांचा, जाऊसपर्यंत त्या झाडांमध्ये चकरा मारत होते, काय विचार करीत होते काय नाही. म्हणजे घरामध्ये वरती टाकीत पाणी नाही चढलं ना तरी पण एक परी त्यांना सगळ्यांचे बोलणे खायचे ते, पण झाडांना मात्र पहिलं पाणी होतं ना, झाडांना मात्र पहिलं पाणी ओतीत होते ते. तर चला असो, तर आता बघू काय होतंय ते. लागलंच तर एकदम चांगली गोष्ट आहे. आणि त्यातली त्यात आता सगळे एक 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 करून आता सिंभा गेला, किती दिवस झाले, चांगले 15 दिवस झाले सापडे ना. त्याच्यामध्ये काल तुमचे छोटे भाऊजी पण ड्युटीवर गेले आणि त्यातली त्यात आता रोशनी पण जाणार आहे उद्या. तर ते रोशनी का जाणार आहे का नाही जाणार ती तिच्या तोंडाने सांगन तुम्हाला आता ती. तर पहा इथं मस्तपैकी यांच्या गप्पा चालल्या होत्या. आणि मला म्हणायचं हे की परवाच्याच व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की एवढ्यात रोशनी नाही दिसली, रोशनी नाही दिसली.
आजच्या पण होत्या.
आजच्या पण होत्या ना.
हा.
हा ते बघा, म्हणजे भाऊजींची सुट्टी संपली त्या व्हिडिओ खाली पण कमेंट होते की रोशनी नाही दिसली. तर रोशनी दिसली नाही आता, आहे ती अजून इथंच, पण आता उद्या जाणार आहे, कारण तीच सांगन तुम्हाला का जाणार आहे का नाही जाणार.
म्हणजे रोशनी चालली काम सोडून, तर ती कमून सोडून चालली ती सांगत.
नवऱ्याने गाडी घेतली त्यामुळे आम्ही चाललो. ते म्हण हा ते.
हा ते हा पिकअप घेतली बबलू भाऊनी आणि मग पिकअप घेतल्यावर ते कुठेतरी कंपनीला ट्रिपा वगैरे करायच्या आणि गावाकडे पण ते सासूबाईंकडे वगैरे मग कोण नसतं, त्याच्यामुळे मग ते चालले तर.
हा.
तर चला, का तिचं कारण तिच्या तोंडूनच तुम्ही ऐकलंय काय आहे ते, कारण नंतर पण कधीतरी म्हणजे परत विचारलंच असतं आणि कुठं गेली कुठं गेली दिसलीच नसती ती.
आता बरेच दिवस झाले ना, दिवाळीच्या आधीपासून ती होती आपल्याकडं.
हा म्हणजे चांगले 4 ते 5 महिन्यापासून ती इथं होती. चांगला लळा लागला होता तिला, आमचा लागला होता, आमचा तिला लागला होता. आम्ही जसं की घरातली व्यक्ती असल्यासारखंच कधी पण त्यांना मानलं होतं, बाहेरची नाहीच. तसं त्याचे जसं कळलंय तसं कालपासून तर म्हणजे एकदम वातावरण सुनं सुनं झालं सगळेच. ती लय रडली काल आणि आम्ही लय रडलो. पण असं आता चला, त्यांचं पण काहीतरी फ्युचर आहे आमचं. चला आम्ही आता दोघी बहिणी भक्कम येतं, आपलं जे आहे ते आहे, रोजचं रुटीन पुढचं सुरूच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. बघू चांगली कुणी व्यक्ती भेटली तर, चांगलं कुणी सपोर्ट करणारे भेटलं तर नक्कीच ठेवू, नाहीतर मग काहीच प्रॉब्लेम नाही, दोघी तर आम्ही करूच, नो प्रॉब्लेम.
हा कसं आम्हाला सवय आहे कामाची, त्याबद्दल नाही, पण एखाद्या कसं झाडाच्या मेंटेनन्सला वगैरे तर एखादी जोडी भेटली चांगली तर नक्कीच ठेवणार आहेत आम्ही.
हा
नाही तर मग आमचा दोघींचा गाडा चालूच आहे.
हा म्हणजे हा, कारण कसं होतं की बाहेरचं अंगण इथून म्हणजे टॉप टू गेट पासून ते एंट्री पासून तर घरापर्यंतच आहे ना डिस्टन्स लई आहे. आणि तेवढा मग लई म्हणजे जास्त मग आम्ही दमून थकून जातो डायरेक्ट तेवढा मेंटेनन्स करायचा म्हणल्यावर. तर जसं याच्या अगोदर म्हणजे हप्त्यातून एकदा दोनदा असे 15 दिवसातून एकदा असे दोन एक माणसं लावून आम्ही करून घेत होतो. पण तरी पण आता उन्हाळा आहे, पानगळती भरपूर होणार, झाडाय झुडायचा ताण होणार जास्त. पण असो चला, काहीच प्रॉब्लेम नाही. ते यायच्या अगोदर आम्ही दोघीच करीत होतो, त्याच्यामुळं काय नाही, बी पॉझिटिव्ह राहून कंटिन्यू करीत राहायचं, बरोबर केलं तर सगळ्या गोष्टी होतात, आहे का नाही.
पडशील नाही बाळा.
त्याच्यामुळं म्हणलं चला आता ती उद्या जाणार आहे, उद्या आजच्या दिवसच आहे, उद्या तिचं तिचं आवरीन खालचं ती आणि नंतर मग जाईल. आता प्रमाणापेक्षा जास्त लोड वाढणार आहे आता. <laughs> पहिले तरी आता ती नेटकच आली होती आणि त्याच्यानंतरच आपला सगळा याचा साड्यांचा आणि त्याचा बिझनेस सुरू केला होता, तर बऱ्यापैकी आम्हाला चांगलं लक्ष तिकडं देता येत होतं. पण चला असो आता काय नाही, करू हँडल कसं कसं.
काय नाही, तिकडे स्टाफ वाढवलाय आम्ही अजून. आणि इकडं पण तुमच्या दाजींनी एक जोडी पाहून ठेवली, जसं की यांचं समजलंय जायचं म्हणून, तर त्यांनी लगेच एक दोन ठिकाणी सांगून ते पण उद्या पाहायला येणार आहे दुसरी जोडी.
हा, पण म्हणजे आवडलं तर म्हणजे ठेवणार, नाही तर मग आम्ही दोघीच करणार.
बॅकग्राऊंड पाहून त्यांचं सगळं बॅकग्राऊंड पाहूनच ठेवणार आम्ही.
हा, कारण कसं घरकाम घरातलं घरामध्ये काम करायचं किंवा थोडं हे करायचं म्हणल्यावर भरोशाचीच व्यक्ती लागती, त्याच्यामुळं हा सगळं पाहूनच जर सगळ्यांना व्यवस्थित वाटलं.
बॅकग्राऊंड पाहूनच सगळं ठेवणार तसं.
आम्ही दाजी तर एका मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये म्हणजे माणूस बोललं तरी ते त्याचं लगेच ओळखते ते कसं आहे काय आहे, राहीन का. त्याच्यामुळं तर बघू आता जर भेटलंच कुणी तर नक्कीच तुमच्यासोबत तर शेअर करणारच आहे आम्ही, जसं की प्रत्येक गोष्ट शेअर करतो.
पण रोशनीच आम्ही जवळजवळ महिनाभर नव्हतं शेअर केलं बरं का. म्हटलं राहतेत नाही राहतेत, कसं आहे त्यांचं, आपलं जमतं की नाही, कसं काय त्यांचं सगळं. त्याच्यामुळे रोशनीचं आम्ही महिनाभर तुमच्या शेअर नव्हतं केलं की कामाला जोडी मिळाली म्हणून. नंतर दिवाळीच्या नंतर आपण शेअर केलं नाही का ग?
हा
नंतर खूप लेट शेअर केलं की आम्हाला कामाला असं असं भेटलेले आहेत, आम्ही ठेवले. आता हे पण पाहू कसं आहे काय आहे आणि मग नंतर ठेवू. आता काय काम कोणाला पेमेंटच द्यायचंय, काम ज्याला गरज असेल ती व्यक्ती येतात करतात काम. आता इथं पण जायचं खरं तर मन नाहीये, पण आता मजबुरी.
हा, पण आता तेच तर. आणि मग बऱ्याच ताईंना जे जास्त म्हणजे व्हिडिओ पाहून जे निगेटिव्ह कमेंट करणारे भरपूर येतं त्याच्यामध्ये नो डाऊट, कारण मग आदनं मधनं त्यांच्या निगेटिव्ह कमेंट येतच असतात. तर त्यांच्या अशा का त्यांना असं कायम वाटतं की यांना तर काय यांनी हाताखाली माणसं ठेवलेले येतं, त्याच्यामुळे यांना काही ह्या काही पण करू शकतात. पण आता ही रोशनी समोर आहे, तिला माहिती एवढे 4 महिने झाले, एवढं ती म्हणजे 4 महिन्यापासून 4 ते 5 महिन्यापासून आमच्या सोबत आहे ती. पण तिने पाहिलं म्हणजे आम्ही तिच्या बरोबरीने म्हणजे आमचे छोटे पब्लिक तर विचारच सोय नाही, आणि ती तिला सुद्धा तोंडावर म्हणजे विचारू शकता तुम्ही किंवा म्हणजे व्हिडिओ मार्फत ती सांगन तुम्हाला की कसं असं तिच्या बरोबरीने कोणतंही काम असो आम्ही कधी असं धरलंच नाही की बा कामाला आहे आणि त्याच्यावर डिपेंड राहायचं आणि करायचं ना असं नाही. कारण आपल्याला पहिल्यापासून सवय आहे म्हणल्यावर सवय आहे. पण काहींना कसं निगेटिव्ह मध्ये न्यायची सवय असती, त्यांना तर कामाला माणसं आहे मग त्या काय काही बी करत्यान असं काही नाही. जी करायची एखादी काही जिद्द काहीतरी ठरवलं ना चिकाटी काही बी करू शकतं, असं काही नाही.
चिकाटी असली ना तर तसं काही नसतं, करायचंच म्हणलं आपण करू शकतो काही पण.
आता सकाळी दाजी म्हणत होते की तुम्ही कसं करणार आता, नाही का तुम्हाला लय लोड वाढणार. दाजींना म्हणलं दाजी तुम्ही टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, आम्ही घर बी सांभाळू, चॅनल पण सांभाळू आणि बिझनेस पण सांभाळू, तेवढं हे रात्रंदिवस एक करू पण आम्ही सांभाळू. म्हणलं तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका आमचं, आम्ही एकीला दोघी इथं म्हणलं सकाळीच म्हणत होते.
कारण हे बघा, घर बांधणं, झाडं लावणं हे सगळं सोपं असतं, पण त्याला मेंटेन करणं, त्याचा मेंटेनन्स ठेवणं, त्याला टापटीपणा ठेवणं, त्याचं म्हणजे सगळं असं स्वर्गासारखं, त्याला जिथली तिथं वस्तू सगळी नीटनाटकी ठेवणे, कचरा न होऊन देणं, म्हणजे कुठं पण पाहिलं तर असं फ्रेश झालं पाहिजे.
हा,
नाही तर एवढं मोठं हा केलं आणि कुठं काही पडलंय तसं नाही, मग त्याला काय अर्थ नाही.
आणि जे जे हा आणि जे ते म्हणणारे आहेत ना आदनं म्हणतात ना की त्यांना तर कामाला माणसं आहेत, ते कामाला माणसं तर आता 4 महिन्यापासून आलोय, पण इथून मागं पण आम्ही सगळंच हँडल केलं आणि इथून पुढं पण करणार. ज्या निगेटिव्ह करतात ना त्यांच्यासाठी हे उत्तर आहे.
कारण आमचे चार चार हात आहेत दोघींचे, दुसऱ्याचे दोन दोन असते, आमचे चार आहेत.
हा, बाकीच्यांचे दोन असते. हा, एवढं मात्र खरंय.
त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त दिसतं आणि अपेक्षेपेक्षा काम आम्ही जास्त करू शकतो.
मी होते तेव्हा सहा हात होते आपल्याला.
हा, सहा होते, आता हे दोन कटले आमचे.
हा, पण 6 कधी होते? फक्त 4 ते 5 महिन्यापासूनच होते. नाही ते इथून माग तर आपण करीतच होतो. काय सांगू.
पण छान काम केलं रोशनीने, म्हणजे एक मनात जागा केली. जाऊ देऊ वाटत नाही, पण आता कुणाचं कसं पुढं त्यांचं फ्युचर होत असलं, त्यांची तिकडं घरी गरज आहे, त्यामुळे ती चाललेली आहे.
आपण मग तुला पण आता एवढे दिवस राहिले, तुला काय वाटलं बरं आमच्याबद्दल? असं आता जाऊ वाटत नाही याच्यावरूनच ओळखते, पण असं तुला कधी वाटलं का की तू आमच्या इथं कामाला आहे म्हणून? असं कधी वाटलं का तुला?
नाही बाई, दोघी बहिणी सारखं वाटत होतं मला.
हा, मग बघा असं म्हणजे हा, ते बघा लागली रडायला लगेच ती.
जाऊन दे, अधून मधून भेटायला येत जा आम्हाला.
कालपासून तिचं रडायचंच काम चालू आहे. कारण कसं आहे, माणसाला सोबत काही येत नाही, फक्त दोन शब्द गोड बोलायचे आणि तेवढंच येत असतं. चला असो, आता सगळेच इमोशनल झाल्यात. ध्रुव, अरे काय ध्रुवाचा हाय करा. हा, तर चला असो. त्याच्यानंतर बऱ्याच ताईंच्या लाईव्ह मध्ये पण त्या दिवशी कमेंट्स होत्या आणि व्हिडिओ खाली पण एक दोन ताईंच्या होत्या की पाडव्याला ताई तुम्ही कोणत्या साड्या घालणार आहे दाखवा ना. तर त्या दिवशी त्या ज्या आम्ही पाडव्याला घालणार होतो तर त्या एका ताईने रिक्वेस्ट केली, जसं की ताईने लाईव्ह मध्ये सांगितलं तर त्या देऊन टाकल्या. आणि नंतर आम्ही ठरवलंच नव्हतं, पण जसं की नंतर तुम्ही पण विचारायला लागल्या आणि लाईव्ह मध्ये पण विचारलं, तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करतो आणि काय घालायचं ते तुम्हाला दाखवतो. तर ते पहा ताई इथं साड्या घेऊन बसलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो आता काय साड्या घालणार आहेत.
तर बऱ्याच ताईंनी पहा या साड्यांची आपल्याकडनं शॉपिंग पण केलेली आहे. आपल्याकडनं म्हणजे आपलं एक दुसरं चॅनल आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ म्हणून, तिथं आपण ज्वेलरी आणि साड्यांचं दिवसाआड लाईव्ह जातो आणि छान छान असं कलेक्शन दाखवतो. तर त्या कलेक्शन मधल्याच ह्या साड्या आहेत. काही काही ताईंनी आपल्याकडनं ही साडी घेतलेली आहे, खूप छान असे रिव्ह्यू पण आलेले आहेत ताईंचे. तर त्यातलेच आम्ही दोन कलर हे दोघींना ठेवलेले आहेत.
जर कुणाला माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ, आणि जर चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की बऱ्याचशा आपल्या ज्या सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलचे जे जितकी पण फॅमिली आहे त्याच्यातल्या बऱ्याचशा फॅमिलीला आपले ते चॅनल माहीत नाहीये. तर त्यासाठी
खूप सुंदर साडी आहे ताईंनो, इतका सुंदर कपडा, अशी बॉक्स पॅकिंग दिली बघा. या साडीची प्राइस आम्ही फक्त 1580 रुपये दिली ती. इतका छान कपडा आहे, ओरिजिनल पैठणीचं लुक देते पहा. आणि खूप सुंदर, खूप म्हणजे काठपदरी मधलं सगळ्यात बेस्ट कलेक्शन आमच्या स्टुडिओ मधलं हे मला आवडलं. काहीतरी युनिक वेगळं, बुट्टी पण वेगळी आहे पहा.
ओव्हरऑल बुट्टी आहे पहा, असं नाही की पदरा म्हणजे शोल्डर ला आहे आणि मिऱ्यांमध्ये नाही, असं नाही, ओव्हरऑल बुट्टी आहे सगळ्या याच्यावरती.
हे अशा टाईपचा पदर आहे पहा. हे काठ आहेत आणि फिरता टोन आहे, टू टोनचा पहा. काय रंग दिसतोय, पेट्रोल ब्लू असा फिरता कलर आहे, राणी कलरचे वाईन कलरचे काठ आहेत आणि वाईनच कलरचा याच्यावरती सुंदर असा वर्कचा ब्लाऊज पीस आहे. याच्यामध्ये आपल्याकडं एक 3-4 कलर अवेलेबल होते पहा.
खूप ताईंनी घेतली ही साडी बऱ्याच जणी.
आता सध्या याच्यातला काही स्टॉक नाहीये बरं का, सिंगल सिंगल पीस असं आसन बहुतेक, नाहीतर मग ओव्हरऑल आउट ऑफ स्टॉक सगळा झालाय. पण मग म्हणलं चला याच्यातलंच आम दोघींना एक एक ठेवू म्हणलं आपण सुंदर असा, कारण नवीन वर्षाचा आपल्या मराठी महिन्यांमधला आपण नवीन वर्ष आपण गुढीपाडव्यापासूनच सुरू होता असं म्हणतो. तर म्हणलं चला असो, तुम्ही पण विचारताय की कोणती घालणार आहे, म्हणलं चला मग दाखवूयात.
तर हे बघा, ही अशी हाताला बॉर्डर आहे, सॉरी गळ्याला बॉर्डर आहे साडीची, खूप सुंदर.
गळ्याला.
आणि इकडे ही हाताला आहे. छान कलर आहे पहा, फिरता क्वालिटी लगेच साडीची समजत असेल. आणि यातला दुसरा रंग पहा, पीस हा आहे.
तर हा सुद्धा कलर छान आहे. तर पहा याच्यावर त्या त्या साडी दाखव ना पहिले, साडीवरचा हा क्रॉस कॉम्बिनेशन मध्ये ब्लाऊज पीस जातोय, पण साडी एक नंबर, खूप सुंदर असा भडक जांभळा रंग आहे पहा, फिरता कलर
माधुरी कलर आपण ज्याला म्हणतो. पहा इतका छान दिसतोय रंग असा, म्हणजे शाईन आहे, ग्लेज आहे कपड्यामध्ये, टू टोन, इतकं छान असं पातळ फॅब्रिक आहे, मस्त आहे.
पहा.
पहा कॉम्बिनेशन किती छान दिसतंय.
तर आता हे आता उद्या आम्ही स्टिच करायला टाकून, कारण 8 दिवसावर आलाय पाडवा. तर बघा कॉम्बिनेशन कसलं जब्बर आहे, एक नंबर.
आणि ते पण कॉम्बिनेशन छानच दिसतंय.
हा तर मग पहा आता पाहू आता कोणतं कोणाला ठेवायचं हे.
खरं तर दोन सारखेच ठेवायचे होते बरं का आम्हाला, पण यातला स्टॉक खूप लिमिटेड आहे, त्याच्यामुळे मग असू दे म्हणलं.
<laughs>
मग दोन वेगळे वेगळे असले की थोडंसं व्हरायटी पण दिसते आणि दिसायला फोटो वगैरे पण छान येतात, त्यामुळे मग ह्यावेळेस दोन दोघींना ठेवले, नाही तर आमचं शक्यतो आम्ही सारख्याच ठेवत असतो. दोन्ही रंग सुंदरच आहेत. यातला एक गोल्डन कलर होता ताईंनो, तो खूप लवकर स्टॉक आउट झाला, तो आता परत बनवायला टाकलाय आपण. खूप छान गोल्डन असा अंजेरी कलर होता, मस्त होता, वेगळा होता नाही का काहीतरी ते.
हा
लाईव्ह मध्येच त्याचा बराचसा स्टॉक आउट झाला. ते आम्हाला स्वतःला ठेवलेला, पण एक दोन ताईंनी खूप रिक्वेस्ट केल्या, तर मी म्हटलं येऊन जाईल परत.
हा खरं तर तोच कलर ठेवला होता आम्ही आमच्यासाठी, पण ते
नाही पण हा पण छानच दिसन, चला काय आहे की नाही घातल्यानंतर.
रंग रंग येत कुठले पण छानच दिसते.
हा आणि घातल्यानंतर लुक येतं त्याचं, पण ते काहीतरी वेगळा होता कलर. पण म्हणलं तोपर्यंत स्टॉक येऊन जाईल, पण स्टॉक काय आला नाही. मग फायनली आम्ही हे दोन कलरच काढले मग.
तर सगळी कामं आवरल्याच्या नंतर संध्याकाळचं 5-5:30च्या नंतरचं रुटीन काय असतं की थोडीशी दिवाबत्ती वगैरे. आता कुणी दिवाबत्ती म्हणतं, कुणी काय म्हणजे वेगळे वेगळे कोणाचं कोणाचं काय असतं बोलण्याची पद्धत, जसं की गाव बदलली की भाषा बदलते. तर आमच्या इकडं संध्याकाळच्या वेळी आपण ज्या म्हणजे जी देवपूजा करतो, म्हणजे अगरबत्ती धूप दीप घरामध्ये जे जाळतो त्याला दिवाबत्तीच म्हणतो आम्ही. तर ताईंनो, एखाद्या वेळेस जर व्हिडिओ नाही आला तर प्लीज समजून घेत जा. मान्य आहे की तुम्हाला व्हिडिओची सवय लागलेली आहे, पण कधी कधी अशा काही गोष्टी असतात की पॉसिबल होत नाही, व्हिडिओ झालेला असला तरी पॉसिबल होत नाही टाकणं. आता कालचंच पहा, व्हिडिओ झालेला असूनसुद्धा म्हणजे अशा एका इमर्जन्सी कामासाठी बाहेर जावं लागलं.
की वाटत होतं दुपारपर्यंत घरी येऊ, म्हणजे वाटत नाही, यायचंच होतं दुपारपर्यंत घरी, पण मध्ये असं काही झालं की आम्हाला घरी येताच आलं नाही. तर अशा काही गोष्टी घडतात. खूप मोठं म्हणजे असं काही कारण असलं तरच आपला व्हिडिओ म्हणजे येत नाही, नाहीतर रेग्युलर आपण जेवढं होता होईल तेवढं तुमच्या भावना आम्ही समजतो आणि व्हिडिओ पब्लिक करण्याचा प्रयत्न करतो, कारण बऱ्याचशा ताई वाट पाहतात. पण कधी कधी सिच्युएशनच अशी असते ना की कितीही आपण ठरवलेलं असतं ना तरी पण होत नाही. आता कालचंच पहा, पोस्ट टाकूनही व्हिडिओ गेला नाही म्हणल्याच्या नंतर काहीतरी मोठं तर रिझन असणारच आहे ताईंनो. समजून घेताय त्याबद्दल खूप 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 धन्यवाद सगळ्या ताईंचे. आणि इथं मस्त असं संध्याकाळी धूप सगळीकडे दाखवण्याचं काम चाललेलं आहे. तर ताईंनो धूप नक्की घरामध्ये जाळत जा. आता मला असं वाटतं यातल्या 80% ताई तर आपल्या करतच असतील, पण ज्या एक 10-20% नाही करत, ज्या व्हिडिओ पाहतात, तर प्लीज ताईंनो हे घरामध्ये करा. निगेटिव्हिटी यातनं सगळी जाते. सकाळी जरी पॉसिबल नाही झालं ना धूप जाळणं, तरी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी जी आपण पूजा करतो त्यावेळेस नक्की जाळा.
तर चला मस्तपैकी संध्याकाळची पहा दिवाबत्ती झाली. आणि कालचा व्हिडिओ जो जो छोट्या फौजींना वाट लावण्याचा होता त्याला बऱ्याच जणांना म्हणजे व्हिडिओ बघून खूप दुःख झालं. म्हणजे बऱ्याच ताईंनी हे पण केलं की लवकरात लवकर छोट्या फौजींची 2 ना ते 3 वर्ष सर्व्हिस संपून लवकर घरी यावं असं तसं. तर मी तर माझ्या मनाला कठोर केलं होतं, कारण कसं आपण रडलो की मग मी रडले का मग बाकीच्यांना सगळ्यांना जास्त वाईट वाटतं. त्याच्यामुळे मी काल मला लय कंट्रोल केलं होतं. पण शेवटी मला ध्रुव रडल्याच्या नंतर मला थोडंसं रडायला आलंच, कारण मी परवा दिवशीच रात्री जेवढं पाहिजे तेवढं रडून घेतलं होतं. जेवढं माझ्या मनामध्ये होतं दुःख तेवढं सगळं काढून घेतलं होतं, कारण मला सगळ्यांसमोर ते नाही हे वाटत रडायला आणि ते असं कसं तरी वाटतं. मग माझ्याकडे बघून बाकी सगळे जास्तच अपसेट होऊन जातात. तर सगळ्यांनी म्हणजे व्हिडिओ खाली कमेंट केलं की लवकरात लवकर सुट्टी संपवा असं तसं. काही म्हणल्या बघू वाटत नाही असे व्हिडिओ. तर बरोबर आहे तुमचं. खरं तर आम्ही मागच्या वेळेसच ताईंनी मी ठरवलं होतं की आता जायच्या जायच्या टायमाचा व्हिडिओ नाही शेअर करायचा. पण मग कसं होतं, परत मग तुमच्याच कमेंट येतात बऱ्याच दिवसांनी की भाऊ छोटे भाऊजी गेले का, कधी गेले, तुम्ही व्हिडिओ नाही टाकला का, नाही टाकला, म्हणजे असे बरेचसे प्रश्न पुढं पुढं परत उभा राहते. तर पहा लाईट जाती ती, लाईटीचा लय इश्यू आहे आमच्या इकडं. तर आली पहा. तर त्याच्यामुळं म्हणलं चला शेअर करू. ते पण जाताना उगाच थोडंसं घेतलं होतं. नंतर स्वीटी बी बिचारी आमची लई हे झाली. हे पहा बोलायला लागले, आली परत इकडं. लाईटीचं लई, लाईट लई येडेवानी करती. हे पहा स्वीटी, नुसतं मी तुम्हाला तुमच्यासोबत बोलते व्हिडिओ मध्ये तरी पण लगेच स्वीटी म्हणलं की लगेच आली तिकडून चलत चलत. तर असं असतं. तर पहा अक्का आणि बाबा आमचे इथं बसले होते. बाबा आत्ताच उठून चालले तिकडं पाठीमागं. आणि हा तुम्हाला सगळ्यांना आता प्रश्न पडला असेल का बोरचं काय झालं, किती पाणी लागलं, हे ते सगळ्यांना प्रश्न पडला असेल. पण अजून पण बोरचं सगळं काम चालू आहे, अजून फायनल कळालंच नाही की नेमकं किती लागलंय आणि काय लागलंय. तर आता काय झालंय ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगू आम्ही. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना.